दादा, happy birthday. Thank you.
आवाज कर ना तिचा. आज बड्डेच आपल्या बाळाचा, तेव्हा काय टेन्शनच नाही.
Happy birthday. कोणाचा बर्थडे आज? माझा आहे. आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 म्हणजे खूप मनापासून स्वागत. कारण आज माझ्या लाईफमधला सगळ्यात स्पेशल डे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच लाईफमधला सर्वात स्पेशल डे आज, कारण आज आहे आरूचा वाढदिवस आणि आम्ही सगळेच क- खूप म्हणजे खूप खुश आहे. आणि आमच्यापेक्षा जास्त तर तो जास्त खुश आहे का त्याचा बड्डे. <laughs> रात्री पा म्हणजे पहाटे चार वाजता जाग आली त्याला, हे कामावर चाललेले तेव्हा तेव्हा त्याला झोपेत आम्ही हॅपी बर्थडे म्हणत होतो, लगेच त्याने हात पुढं केला. इतकंच म्हणजे त्याला आवडतं वाढदिवस. म्हणजे त्याचं जन्मलेला तेव्हापासून आम्ही प्रत्येक महिन्याला त्याचा वाढदिवस करायचो ना वर्षभर, त्यामुळे त्याला बड्डेची खूप आवड आहे आणि केक तर खूप आवडतो त्याला. आणि आज त्याच्यासाठी घ्यायचं आहे सरप्राईज गिफ्ट. आता मी चपाती करणार आहे. मम्मी आली आता देवाच्या पाया पडून. आणि आम्हाला आज खूप लेट झाला, कारण ते टाकीचं काहीतरी झालेलं ते व्यवस्थितच होत नव्हतं, त्यामुळे पाणी भरलंच नव्हतं आम्ही रात्री. मग बराच लेट झाला आंघोळीला वगैरे त्यामुळे. आणि बड्डे बॉय बघा काय करतोय. बाळा तुझा फोन दाखव बघा, आरूचा फोन बघा. तर आज लय खुश येतो. आणि मी करते चपात्या, मग भेटूया. आणि ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला पण ब्लॉग बघून खूप छान वाटेल, खूप मस्त वाटेल. कारण आज आज दोन तीन दिवस खूप बघण्यासारखं आहे, कारण आजचा पूर्ण ब्लॉग असा खूप मोठा होईल, त्यामुळे मी दोन ब्लॉगमध्ये त्याचं डिवायडेशन करणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण तुम्हाला पण आजच्या ब्लॉगमधून खूप काही बघायला भेटेल. आरूची मजा वगैरे, आरूचे मित्रमंडळी, परत यांचे आले तर फ्रेंड्स. म्हणजे आम्ही इतका मोठा वाढदिवस नाही करणार आहे, त्याचा छोटासाच करणार आहे, पण तरी समजल्यावर मनाने माणसं येतात, आवर्जून येतात काय काय, त्यामुळे मग तर ब्लॉग कंटिन्यू करा. क्रिशा विश कर भाच्याला तुझ्या.
हॅपी बर्थडे म्हण.
भाचाच लागणार ना का पुतण्या? भाचा
हॅपी बर्थडे म्हणणार
म्हण ना क्रिशा.
कुणाचं बाळ आहे ते?
हॅपी बर्थडे.
काजल नानीचं.
हम्म.
हॅपी बर्थडे.
बादली भरत आली, कडक पाणी आहे, आंघोळ करून.
का ग पोरींनो, बसा की.
मस्त. फाउंडेशन.
झालंय स्वयंपाक वगैरे आणि आता आम्ही आवरतोय, बारामतीला जायचंय. आणि बर्थडे बॉय पण आवरले. बर्थडे बॉयचं इकडं बघू बाळा. अ बर्थडे बॉय इथे ये, इथे ये, इथे ये, चल ये ना.
हात कर, हाय कर. हाय गाईज.
आणि मम्मी पण आवरायला लागले, ऋतू पण आलाय. कुठे गेला ग ऋतू? खाली बसला काय? खाली बसला येड. आणि प्रेम पण आलाय, घरीच होता तो, मम्मीला सोडून गेलेला. मग आलाय आता, आम्ही पण आवरतो आणि जातो. अजून टफीची आंघोळ राहिली, बघू त्याला आल्यावर. तर बघा माझा भाऊ आलाय आता, इतक्यातच आलेत आणि हे पण आलेत, जेवायला बसलेत पलीकडच्या घरात.
खाऊ कोण खाणार खाऊ?
तर आम्ही पण आवरतो आता.
खावा आम्ही दोघांनी फोटो काढा.
आजी नाती तिकडं
बापरे.
का नाही घातली?
चांगली आहे ना.
काय
मला का म्हणते?
हा,
ए वाढू का जेवायला?
खाऊन आलोय आम्ही, खाऊन आलोय. हे बया.
हा एक ड्रेस घेतलेला त्याला आणि तो कॉलरचा नाही का.
काय ते जड केलं का तुला?
नाही.
मी चाललोय बारामतीला सगळे.
येते गाडीवर. फोन घेतला ना मामी प्रवीण?
हम्म जर्किंगच आणलंय म्हटलं. मी आलोय आरूला जे बर्थडे गिफ्ट घ्यायचंय तिथं. तर हे बघा खेळण्यांच्या दुकान दुकानात आलोय.
ती नाही.
बघूया आरूला कोणती गाडी आवडते ती. तर फ्रेंड्स, आरूचं बर्थडे गिफ्ट घेतलंय, त्याची कार घेतली आम्ही. आणि आता आलोय जुन्या मंडईत आलोय, थोडीशी भाजीपाला पण घ्यायचा थोडासा आणि अजून बघू म्हणलं काहीतरी घ्यावं.
नव्वदला दोन किलो. कशी सीताफळ?
सीताफळ चाळीस रुपयाची साठ.
हम्म आणि मामा दीदी वगैरे घेतात ते सामान. आणि आरूचं काय आयुष चालली नुसती कॅडबरी लाडू आहे ना, काय काय दिसतं ते मागतोय. आणि आज तर मज्जाच आहे, है ना बाबू? हम्म म्हणतोय. आणि तर आरूची आज खूप मज्जा आहे. म्हणजे त्याचं त्याला गाडी गिफ्ट केली वरून आणि साऊथ इंडियन ड्रेस, त्यात सगळे लाड करतात, ते त्याचं मज्जा मज्जाच आहे नुसती. है ना? खुश आहे ना तू? हॅपी आहे का? हा हॅपी? मोठ्यानी बोल. हो बोलायचं. हा त्या ते भाजी घेतात ते अजून. आणि आम्ही बड्डेला लागतं ते थोडं थोडंसं सामान घेतलं आणि थोडीशी भाजी घेऊन आम्ही पुढे आलोय.
तुम्ही दोघं खावा. ए तर ऋतू त्या दोघांना दे, तुला एक आणती, तुला एक आणती.
मी धरते मी धरते नको मला, आपण दोघी एक खाऊ. आणि मम्मीने आता पाणीपुरी घेतली, त्यामुळे आता पाणीपुरी खातो आम्ही. मी धरते की दोघांना खाता. तर मम्मी आरूला ड्रेस घेत होती, त्यामुळे आम्ही कपड्याच्या दुकानात आलो होतो. आणि तिला फुल पॅन्ट आणि शर्ट घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही बघत होतो, चॉईस करत होतो कपडे. आणि ड्रेस घेतला आरूला आणि फरसाणा चॉकलेट वगैरे पण घेतले. आता आम्ही चाललोय घरी, चाललोय ना ग आता.
अयो
पाय दे, पाय दे जोरात.
बेरिंग बी वळवतोय
ठीक आहे.
हे टपी येईल तुझ्या अंगावर.
माझ्याकडे माझ्याकडे हा अंग असती.
लय भारी गाडी चालवते.
पुढं
ए त्याला घाटू नको बावळट.
पोरगं चालत का प्रेम चालवते या?
प्रेम चालवत.
हो का ते?
दाखव आम्ही त्या दोघींना.
मूर्ख नवी व्हिडिओ करायला तू
अयो त्याला घ्या रे, तू घे त्याला, खाली घाबरतोय तो.
गाडी लावतो ना.
मी म्हणलं शिकलं चालला.
त्या प्रेमला घेतलं का तिथे?
अरे रोड चांगला नाही रे हो, आता रोड आहे ना,
पोरा जेवायला किती वेळ लागते
ते दुसरी बघ, रोड लय गाडी मोठी.
त्याची तर बड्डेलाच नाही, सणालाच हाऊस असते प्रत्येक.
त्यांना खाऊ
दिवाळीला बी झाली, आता पण झाली, पाडवा झाला, काय झालं.
चांगला का तिथे? हा कार्तिक बघा ना,
ओ ड्रेस बघा ना प्रेम, ड्रेस बघ प्रेम,
दिवाळीला मला ड्रेस घेतो चटकन माझ्या
चांगला
प्रेमा ड्रेस बघ
फुल हाताचे कपडे घातले ना,
प्रेम काय सांगतो मी ड्रेस प्रेम
ना.
फुल हाताचे कपडे घातले ना, आणि म्हणजे फुल पोर.
नाही काय माहिती.
कुठे घेतलाय?
तुमचा मॉनिटरला आपला मोजला पूर्ण ठरलंय तुमचं.
चालली फुल हवा चालली आणि त्याच्यासोबत भाऊजींची इकडं फुल हवा चालली. ए माझा ड्रेस फाडतो का पागल?
अरे ते सगळं फाडाय शिकल बरं का कपडे.
ए बंद करतोय माकडा.
हट हट अगोदर हट, तोंडा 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 आत्ता
ही पोरं बसले तिकडं, डेकोरेशनचं अजून काय नाही केलं, नुसती बसलेत.
का तुला किती वेळा सांगितलंय मी? किती वेळा सांगितलंय तुला मी?
त्याला कळत कपडे फाडतो.
आणि हे मारतात टफीला. आणि बाहेर बसायचं ते घरात बसलेत, दार लावून बसलेत. आणि
मी काय म्हणते, तू कार्तिक आहे का काय करायचं कोण आहे रे?
चपात्या भाकरी करून झाले आणि भात आणि भाजी आत्या करते. ही पोरं बघा बसले तिकडं डेकोरेशनचे साठी फुगे फुगवतात बघा. तिकडं माझा भाऊ बसलाय, कोण लागला हसायला तर बघा चिडवतात मला सगळे. आला विराज.
ए भया
विराज नाही तो.
रिमोट रिमोट कुठं आहे?